नमो मातृभूमी जिथे जन्मलो मी, नमो आर्यभूमी जिथे वाढलो मी, नमो पुण्यभूमी जियेच्याच कामी, पडो देह माझा सदा ती नमीमी. जय जय रघुवीर समर्थ. मला व्याख्यान द्यायला सांगितलं आहे, पण मी काही व्याख्याता नाही आहे. पण हिंदू साहित्य भांडार हा जो काही मी व्यवसाय करतो त्याची सुरुवातच आचार्य बाळाराव सावरकरांच्या माध्यमातून झालेली आहे. आता हे आचार्य बाळाराव सावरकर कोण, तर स्वातंत्र्यवीर सावरकर आणि आचार्य बाळाराव सावरकर आडनाव बंधू होते, म्हणजे त्यांचं तसं काही नातं नव्हतं. पण स्वातंत्र्यवीर सावरकरांच्या शेवटच्या चौदा वर्ष ते त्यांचे सचिव राहिलेले आहेत. आणि स्वातंत्र्यवीर सावरकरांनी आपल्या लिखाणाचे सारे हक्क हे बाळाराव सावरकरांना दिलेले होते. आणि मी जिथे पूर्वी राहायचो त्या दोन इमारतीच्या पुढे ते राहायचे आणि त्यामुळे एक संबंध आला, सूत आमचं जुळलं आणि सावरकर साहित्य अभ्यास मंडळ हे काही सावरकर भक्तांनी सुरू केलं, त्याच्यात प्रमुख आचार्य बाळाराव सावरकर होते. त्यामुळे सावरकर जीवनाचा परिचय साहित्यातनं आणि अनेक आठवणीतनं झाला. आणि मग ते गेल्यानंतर ते वीर सावरकर प्रकाशन असं त्यांची एक संस्था होती आणि सावरकरांनी जे काही लिखाण केलेलं आहे त्या आणि वेगवेगळ्या पुस्तकांच्या माध्यमातनं ते समाजापुढे, अतिशय प्रतिकूल कालखंड होता त्यावेळेला. आता सरकार आपलं आहे दोन हजार चौदापासून, तर अशा प्रतिकूल कालखंडामध्ये सावरकरांचं साहित्य वाचन आणि अनेक आठवणी त्यांच्याकडनं मला घेता आल्या आणि अशा प्रकारे हिंदू साहित्य भांडारातनं हा सगळा प्रवास सुरू झाला. सावरकरांचं एकूणच चरित्र सध्या काय झालं आहे, भारत देशामध्ये चर्चा आणि विमर्श भरपूर होतात. शककर्ते शिवराय म्हणून एक दोन खंडात्मक शिवाजी महाराजांचं एक ग्रंथ लिहिणारे विजयराव देशमुखांनी आताच एक आठवण सांगितली की आपल्या भारत देशात सध्या चर्चा आणि विमर्शांना ऊत आलेला आहे. आपल्याकडे एक म्हण आहे ना, कोळसा कितीही उगाळला तरी तो काळा तो काळाच राहतो, पण कोळसा उगाळायचा का चंदन उगाळायचं हे आपल्या हातात आहे.
तेव्हा मी थोडंफार जे काही तुम्हाला सांगणार आहे ते सावरकरांच्या आठवणी सांगणार आहेत, त्या कदाचित तुम्ही नवीन असतील तुम्हाला. आत्ताच एक ह्यापूर्वी एक कार्यक्रम झाला, तिथे मी सांगितलं की शतपैलू सावरकर म्हणून एक पुस्तक उपलब्ध फार पूर्वी उपलब्ध होतं, ते मधल्या काही कालखंडात उपलब्धच नव्हतं. ते नेमकं योगायोग असा आहे की ते उपलब्ध झाले, त्याची नवीन आवृत्ती आहे आणि त्याच्यामध्ये सावरकरांच्या आठवणी दिलेल्या आहेत. म्हणजे सावरकरांचं चरित्र माहिती आहे, मार्सेलिसची त्यांची उडी आपल्याला माहिती आहे, अंदमानातले त्यांचे त्यांच्यावर झालेले जे काही अनवनीत अत्याचार आहेत तेही आपण वाचलेले आहेत, सावरकरांचं हिंदू महासभेतलं योगदान हेही आपल्याला माहिती आहे. पण सावरकर नेमके कसे होते ते थोडं मी आठवणींच्या माध्यमातून तुम्हाला सांगणार आहे. कारण एकच व्यक्ती नाटककार पण आहे, कवी पण आहे, क्रांतिकारकही आहे, नेतृत्व करणारे नेतेही आहेत, असे अनंत गुण सिंधू त्यांच्यामध्ये असताना बरेचदा त्यांचं वाचन होत नाही आपल्याकडे. म्हणून मी नेहमी लोकांना सांगतो की जीवनातलं चरित्र वाचण्यापेक्षा त्यांच्या आठवणी वाचा, ज्या काही लोकांनी लिहून ठेवल्या, त्यातनं नंतर मग चरित्र वाचलं की सावरकर तुम्हाला अधिक कळतील. एक तुमची बैठक तयार होते एखादा विषय समजून घेण्यासाठी. तर त्यातल्या काही आठवणी मी तुम्हाला सांगणार आहे आणि त्या आठवणी साधारण एकोणीसशे अडतीस म्हणजे रत्नागिरीतलीच एक आठवण तुम्हाला आधी सुरुवातीला सांगतो. रत्नागिरीमध्ये जेव्हा स्थानबद्ध होते सावरकर तेव्हा रत्नागिरीच्या बाहेर पडायचं नाही असं त्यांना सरकारने सांगितलं होतं. आणि रत्नागिरी पर्वामध्येच काही ज्या गोष्टी घडल्या, पतितपावन मंदिरासाठी शुद्धी चळवळ, हे जे काही विषय घडलेले आहेत त्यांच्या चरित्र, त्यातली एक आठवण आहे. सावरकरांची जी स्मरणशक्ती कशी होती ती ती आठवण तुम्हाला सांगते. ती आठवण अशी आहे की रत्नागिरीमध्ये एक व्याख्यानाचा विषय रत्नागिरीतल्या ब-, जे चांगली लोक मंडळी होती त्यांनी ठेवलं होता, विषय होता कालिदासावर व्याख्यान. आणि मुंबईमध्ये एक विद्वत विद्वान पंडित होते आळतेकर म्हणून, त्यांना तिथे बोलवलेलं होतं. त्या रत्नागिरीमध्ये सावरकरांचेच काही हितशत्रू होते आणि सावरकरांची बुद्धिमत्ता सगळ्यांना माहिती होती. मग त्या हितशत्रूंनी सावरकरांचा पचका करावा म्हणून त्यांनी एक योजना केली. तेवढ्यातच आळतेकर हे अतिशय विद्वान होते, एखादी विषय मांडणी कशी करायची हे त्यांना चांगलं माहिती होतं आणि त्यांचा विषयही कालिदास असा होता. मग ह्या हितशत्रूंनी काय केलं तर हितशत्रूंनी असं केलं की सावरकरांना त्या कार्यक्रमात बोलवायचं आणि त्यांना त्यावेळेला सांगायचं की तुम्ही आता अध्यक्ष व्हा.
आता कार्यक्रमामध्ये असं होतं, व्याख्याता बोलल्यानंतर अध्यक्षीय भाषण असतं, मग अध्यक्षीय भाषण त्यांना करता येणार नाही, गों-, त्यांचा गोंधळ उडेल आणि त्यांचा पचका होईल, असं हितशत्रूंनी योजना केली. सावरकरांची त्यावेळेला तब्येत ठीक नव्हती दोन तीन दिवस, तरी पण ही मंडळी तिकडे गेली. त्यांनी सांगितलं की तात्याराव तुम्ही या कार्यक्रमाला, कार्यक्रम असा असा आहे. सावरकर गेले, त्यांच्या आग्रहाखातर गेले. कार्यक्रम सुरू होण्याआधी त्यांना सांगितलं की आता तुम्ही अध्यक्षीय हे स्वीकारा. सावरकर बसले. आळतेकरांनी फार सुंदर कालिदास त्यांनी मांडला, त्यात त्यांनी वीस पंचवीस श्लोक म्हटले आणि संपूर्ण कालिदासाची भूमिका, कालिदासाचं एकूणच जी काही कल्पना विलास आहे त्यांच्या साहित्यातनं तो व्यक्त केला. आणि मग ते खाली बसले, प्रचंड टाळ्या त्या व्याख्यानाला मिळाल्या. आणि आता हे हितशत्रू पाहत होते की आता सावरकर का अध्यक्षीय भाषणात काय होतं. पण सावरकरांची स्मरणशक्ती, कारण पूर्वीपासून लहानपणापासून जर तुम्ही जर सावरकरांचं चरित्र वाचलं तर ते जेव्हा वाचत असत ते एकाग्रतेने वाचायचे आणि बुद्धीत साठवायचे. अहो, अंदमानात असताना एक हजार ओळींची कमला काव्य ते शिकवायचे आणि ते नंतर जेव्हा रत्नागिरीत आले तेव्हा त्यांनी लिहून काढले, सगळं स्मरणात होतं. सावरकर उभे राहिले आणि त्यांनी असं काही कालिदास सांगितला, त्याच्या तीन पट श्लोक सांगितले कालिदासाचेच. आणि ही जी सगळी हितशत्रू मंडळी गारठली. त्याच आळतेकरांनी नंतर एक अनुभव सांगितला की कालिदास ऐकायचा तर फक्त सावरकरांचा, सावरकरांनी जो कालिदास सांगितलाय तो लक्षात ठेवण्यासारखा आहे. अशी सावरकरांची स्मरणशक्ती आहे. कालिदासाच्याही बरोबर असं त्यांनी त्यांची जगन्नाथाची रथयात्रा म्हणून एक काव्य आहे, वाचा तुम्ही, थक्क करणार आहे. कालिदासाच्या प्रतिभेला स्पर्श करेल असं त्या जगन्नाथाच्या रथयात्रेच्या काव्यामध्ये लिहिलेलं आहे. त्यांनी काय कल्पना केली असेल, शब्द वापरलाय जगन्नाथ, म्हणजे जगाचा नाथ, आणि त्याचा रथोत्सव चाललेला आहे आणि तो जगन्नाथ आकाशात त्याचा रथ गेलेला आहे, त्याची जी चाकं आहेत ते एक आहे चंद्र आणि एक आहे सूर्य, आणि रथ धावतोय आणि त्या धावणाऱ्या रथाचा जो धुरळा उडतोय ना ते म्हणजे नक्षत्र आहे. कालिदासाच्या काव्याला स्पर्श करणारे प्रतिभा सावरकरांकडे होती. ही एक आठवण आहे. त्याच्या पुढची एक आठवण सांगतो, आर्थिक सुचिता कशी असावी. एकोणीसशे चाळीस मध्ये त्यांचे जे नारायण दत्त नावाचे पाल नावाची जी मंडळ त्यांचे कोषाध्यक्ष होते हिंदू सभेचे, त्यांनीच ही आठवण लिहून ठेवली होती.
त्यांना सावरकरांची आर्थिक ओढाताण माहिती होती आणि एक दिवशी त्यांना असं वाटलं की तात्यारावांना कळवावं आणि मग त्यांनी ते कळवलं. पत्राने त्यांनी लिहिलं की तात्याराव, तुमची आर्थिक ओढाताण भरपूर होते, तर आपण, ते कोषाध्यक्ष होते त्यामुळे त्यांनी सांगितलं की आसामचा काही निधी आपल्याकडे शिल्लक आहे, तर तो आसामचा निधी तुम्हाला पाठवून देऊ का? तेव्हा सावरकरांनी जे त्यांना पाठवलेलं उत्तर आहे ते म्हणाले, ज्यासाठी हा निधी आपण जमवला आहे ना त्याचसाठी तो खर्च करायला पाहिजे, तुम्ही माझी काळजी करू नका. ही जी आर्थिक सुचिता आहे ना ती त्यांच्या ठाई दिसते, म्हणून शतपैलू सावरकर आहेत. त्याच्यानंतर अजून एक आठवण आहे, तीन चार आठवणी मी मुद्दाम लिहून आणलेल्या आहेत. मदनलाल धिंगराने जेव्हा कर्जन वायलीला त्या इन्स्टिट्यूटमध्ये पहिल्या माळ्यावर गोळी घातली होती, सगळी प्रेरणा सावरकरांचीच होती. तेव्हा त्यांचा एक मित्र, ही घटना घडल्यानंतर सावरकर जिथे राहायला होते तिथे त्यांचा मित्र आला आणि तो मित्र म्हणाला की तुम्हाला कळलं का काही बातमी, काय झालं? म्हणे मदनलाल धिंगराने कर्जन वायलीला गोळी घातली आणि तिथे तो गतप्राण झाला. आणि असं सांगता सांगता त्याने एक आठवण सांगितली की कर्जन वायली एकटाच त्या गेला होता, त्याची जी बायको होती ती खालच्या तळमजल्यावर होती आणि जेव्हा गोळीबाराचा आवाज आला तेव्हा त्यांच्या बायको जी तळमजल्यावर त्यांच्या पत्नी होती ती म्हणाली, अरे रे गोळीबार झाला वाटतं वरती, कोणीतरी ठार झाला असेल, गरीब बिचारा, असं त्यांनी उद्गार काढले. आणि त्या वरती चढत गेल्या पहिल्या माळ्यावर, पहिल्या माळ्यावर चढत गेल्या ना त्यांनी पाहिलं तर अरे आपलेच पती गतप्राण होऊन पडलेले आहेत. ती त्यांच्या शवासमोर गेली आणि गळा काढून रडू लागली. ही बातमी तो त्यांचा मित्र हसत हसत सावरकरांना सांगत होता. तेव्हा सावरकर त्याच्यावर चिडले. तू म्हणाले आत्ता इथून निघून जा, आतापर्यंतचा माझ्या तुझ्यावर असलेला माझा विश्वास उडून गेला. पुढे एक घटना सांगतो. सावरकर माणूस बरोबर ओळखायचे, माणसांची त्यांना पारख होती. जेव्हा कर्जन वायलीचा खटला झाला त्याच्यामध्ये हाच माणूस जो हसून हा सगळा प्रसंग सावरकरांना सांगत होता तो सावरकरांच्या विरोधात त्याने साक्ष दिलेली आहे. सावरकर बरोबर ओळखत होते माणसांची पारख, हाही सावरकरांचा एक गुण आहे. त्याच्यानंतर अजून एक आठवण आहे, सावरकरांना तब्येतीची खूप, कारण अंदमानातले सगळे हाल अपेष्टा करून त्यांची तब्येत नाजूक असायची, पण सावरकर योगाभ्यासी होते बरं का, योगाभ्यासा म्हणूनच त्यांनी जो भगवाध्वज काढलाय ना तो कुंडलिनी कृपाणांकित आहे भगवाध्वज.
तर सावरकर वालचंद नगरमध्ये गेले. थोडंसं तब्येतीचा काळजी घ्यावी किंवा हवा पाणी बदलण्यासाठी म्हणून जातो, तर जेव्हा तिथे ते गेले, तिथे ते वालचंद शेठच्या घरी राहिले होते. मग नंतर तब्येत त्यांची ठीक झाली होती, पण वालचंद शेठ म्हणाले की तात्याराव तुम्ही पुण्याला जा, माझ्या बंगल्यात राहा. आणि मग तिथून थेट तात्याराव बंगल्यात तिथे राहायला गेले काही दिवस. तिथे त्यांना चाफेकर नावाचे त्यांचे एक वैयक्तिक डॉक्टर होते, ते त्यांच्यावर लक्ष ठेवून होते. तात्यारावांची तब्येत आता व्यवस्थित झाली होती, पण अशक्तपणा होता. तेव्हा चाफेकरांनी त्यांची एक आठवण त्या पुस्तकामध्ये आहे, चाफेकर म्हणाले की तात्याराव तुम्हाला जी अशक्तपणा येतो ना त्यासाठी रोज अंड खात जा, त्याने तुमची तब्येत अधिक सुधारेल. तेव्हा तात्यारावांनी त्यांना काय उत्तर दिलं असेल? तात्याराव म्हणाले की वालचंद शेठांच्या घरी शाकाहार होतो, मी असा आहार ह्यांच्या बंगल्यामध्ये ह्यांच्या घरी घेणं अयोग्य आहे, ते मी टाळलं पाहिजे. तेव्हा चाफेकर मग काहीच बोलले नाही. हा जो तात्यारावांचा गुण होता ना, तात्यारावांचा अजून एक म्हणजे प्रत्यक्ष बाळाराव सावरकरांनी सांगितलेला आणि एका पुस्तकात आलेला एक आठवण सांगतो. तात्याराव सकाळी वर्तमानपत्र वाचायचे. बालमोहनला सावरकर सदन आहे, कधी तुम्ही गेलात तर जा तिथे. त्या सावरकर सदनामध्ये त्यांचे भाऊ खालती राहायचे, पहिल्या माळ्यावर ते राहायचे. आणि सकाळी वर्तमानपत्र आलं नाही, कोणी आणून दिलं नाही. पहाटे सकाळची साडेसात आठची वेळ होती. तात्यारावांना अस्वस्थपणा जाणवला, ते खाली उतरले. जर पूर्वीचं घर जर तुम्ही पाहिलं असेल तर तुम्हाला कळेल. आणि दरवाजासमोरच उभे राहिले, आत गेले नाहीत. भावाचं घर असून त्यांचंच घर आहे, सावरकर सदनच आहे, सावरकर कुटुंबीयच राहतं, पण ते आत गेले नाही. आणि जोरात तिकडे आतल्या मंडळी जे कोणी असतील त्यांना म्हणाले की वर्तमानपत्र मला मिळेल का? एका व्यक्तीने त्यांच्याकडे काम करणारा तिकडे तो होता, त्याने ती वर्तमानपत्र त्यांना दिलं आणि तात्याराव वरती गेले. बाळाराव सावरकरांनी तात्यारावांना विचारलं, त्यांच्या सचिवांनी, की तात्याराव तुमचंच घर होतं ना, तुम्ही आतमध्ये तर समोर दिसत होतं वर्तमानपत्र, तुम्ही का नाही आत गेलात, का घेतलं नाहीत वर्तमानपत्र, तुमचा तर अधिकार होता, पण तुम्ही असं का मागितलं? ते म्हणाले की अरे तुला कळलं नाही का, कुटुंबात म-, कुटुंबामध्ये स्त्री पुरुष सगळी मंडळी राहतात, ती जरी आपली असती तरी सकाळच्या वेळेला कोण कशा वेशामध्ये असतं, सगळ्याची आन्हिकं चालू असतात, अशा वेळेला मी तिराईत म्हणून तिथे जाणं अयोग्य आहे.
क्रांतिकारक सावरकर होते एके ठिकाणी आणि कुटुंबवत्सल सावरकर, नीतिमत्तेने परिपूर्ण असलेलं सावरकर. हे वाचलं पाहिजे. हे जे काय नरेटिव्ह पसरवतात ना, सावरकर अमुक होते तमुक होते, पळणारे सावरकर होते. शिवाजी महाराज सुद्धा आग्र्याहून जेव्हा सुटका आली तेव्हा मोठ्या प्रमाणाची सैन्य थोपून ठेवण्यासाठी एक पत्र औरंगजेबालाही त्यांनी पाठवलं. मी केलं ते अयोग्य आहे, कारण तेवढं रोखून ठेवायचं होतं. राजकारणातल्या काही गोष्टी राजकारणाच्या बुद्धीनेच समजून घ्याव्या लागतात. साध्यापणे जर समजलं त्यात वैगुण्य दिसतं आणि त्याच व्यंगावर आघात करत करत सावरकरांचा चरित्राचा विमर्श आज भारतामध्ये केला जातो. म्हणून आपण अभ्यास करावा, आपण ठरवावं. अशीच एक अजून एक आठवण आहे. आता सध्या साहित्य संमेलन आहे म्हणून सांगून टाकतो. एकोणीसशे अडतीस साली बडोद्यामध्ये साहित्य संमेलन झालं, मराठ अखिल मराठी साहित्य संमेलन. त्यामध्ये सावरकर अध्यक्ष होते. आणि सावरकर कुठे राहिले असतील? सयाजीराव गायकवाडांचं निवासस्थान होतं, तिथे बाहेरून येणाऱ्या पाहुण्या अतिथीगृह होतं, तिथे सावरकर राहिले. आणि सावरकर धोत्रामध्ये असायचे आणि तिथे जी स्त्री होती ती बाहेरची स्त्री होती, तिथे देखभाल करणारी. तिच्या तिला सारखं खटकायचं की हे एतद्देशीय मंडळी येतात, पंचा घा धोतर नेसून येतात. आणि तिने व्यवस्थापकांकडे तक्रार केली की ही मंडळी कोण आहेत? तीन मंडळी यायची, त्याच्यामध्ये सावरकर होते, त्यांचे कार्यवाह पूर्वीचे दामले नावाचे गृहस्थ होते आणि एक दांडेकर. ते नेहमी जेवायला जेव्हा येतात धोतर घालून यायचे आणि तिचा तो तिळपापड व्हायचा. तिने व्यवस्थापकांकडे तक्रार केली. आता व्यवस्थापक बोलणार कसे? अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे अध्यक्षच होते सावरकर. पण सावरकरांपर्यंत ही गोष्ट गेली. सावरकरांनी काय सांगितलं असेल त्यावेळेला? तात्याराव म्हणाले की आमच्या देशात कशा प्रकारचा शिष्टाचार असावा हे आम्ही ठरवू, तुम्ही कोण ठरवणार आहे? जा त्यांना सांगा, आणि त्यांना पटत नसेल तर त्यांनी आपापल्या देशात परत जावं. सावरकरांच्या या अनंत आठवणीतनं सावरकर उम असे उमगतात आपल्याला. आणि असे सावरकर आपण जर समजून घेतलं ना तर अनंत जे विमर्श चुकीचे जे आपल्याकडे पाठवले जातात ना वर्तमानपत्र, सोशल माध्यमातनं, त्याला काउंटर अटॅक आपण करू शकतो. माझ्यात घडलेली एक गोष्ट सांगतो. मी जेव्हा बाळाराव सावरकरांकडे एकदा त्यांनी एक पत्र लिहिलं आणि मी त्यांच्याकडे नेहमी जायचो आणि एक दिवशी पत्र लिहिलं आणि त्याच्यावर तिकीट लावायचं होतं. आता मी त्यावेळेला कॉलेजचा विद्यार्थी होतो. त्यांनी मला महात्मा गांधींचं जे तिकीट असतं ना लावायचं ते दिलं. मी काय केलं, मी ते असं केलं आणि त्याबरोबर बाळाराव उठले, अरे, आणि त्यांनी एक मला शिवी आसडली. मी ते आता शिवी बोलत नाही. अरे म्हटलं तुला काही कळतं की नाही, कोण आहेत ते? कसं असतं बघा, समजून घ्यायचा असतो विषय.
शरद पवारांना नरेंद्र मोदींनी पाणी दिलं नाही का, तो प्रसंग आठवला का तुम्हाला? कार्यवाहाने मला सांगितलं, अरे ते महात्मा गांधी आहेत, ते नेते आहेत भारताचे, त्यांच्या तिकिटाला तू तू स्वतःचे तू तुला काही काय कळतं की नाही? तेव्हा मला सावरकर कळले. लक्षात घ्या, जे चालतं ना त्याहून सावरकर फार वेगळे आहेत, ते आपल्याला समजायला पाहिजे. तर खरा आत्मार्पण दिन आहे. सावरकरांची अजून एक आठवण सांगतो आणि थांबतो, कारण आठवणी भरपूर आहे. ते शतपैलू सावरकर प्रत्येकाने विकत घ्या आणि वाचा. सावरकर म्हणजे अथांग महासागर आहे, अथांग महासागर. हिंदू राष्ट्राची कल्पना जर तुम्ही करत असाल तर ते हिंदू राष्ट्र कसं असायला पाहिजे याचं जर बेसिक काही पाया जर तुम्हाला मजबूत करून घ्यायचा असेल तर स्वातंत्र्यवीर सावरकरांच्या साहित्याशिवाय पर्याय नाही. ते तुम्ही वाचलं पाहिजे. हिंदुत्व म्हणजे काय, भाषा शुद्धी म्हणजे काय, लिपी शुद्धी म्हणजे काय, शुद्धी चळवळ म्हणजे काय, ह्या सर्व गोष्टी तुम्हाला कळतील आणि मुळातनं कळतील तर सावरकर साहित्य वाचायला पाहिजे. एक आठवण सांगतो आणि मी थांबतो. सत्यनिष्ठा काय असते? आजकाल सोशल माध्यमामध्ये हट्टाग्रही माणसं खूप झाली आहेत हो, आणि त्यांना हे त्यांचं सुचिता नाही त्यांची. एकदा बाळासाहेब ठाकरेंचे वडील यांनी एक पत्र सावरकरांना कळवलं की अहो तुम्ही अठराशे सत्तावन्नचं स्वातंत्र्य समर लिहिलं, त्यात रंगो बापूजींचं एक व्यक्तिमत्व आहे, ते रंगो बापूजी ब्राह्मण आहेत असं तुम्ही लिहिलेलं आहे, ते चुकीचं आहे. केशव ठाकरे यांनी ते लिहिलं होतं. ते पत्र जेव्हा सावरकरांकडे आलं तेव्हा त्यांना अतिशय आनंद झाला. अग्रणी नावाचं दैनंदिन चालायचं, त्याच्यामध्ये हे पत्र त्यांनी पाठवलं. केशव ठाकरेंचं मत असं होतं की ते ब्राह्मण नाही आहेत, ते कायस्थ आहेत, तर असा उल्लेख करावा. सावरकरांना आनंद झाला आणि त्यांनी लिहिलं की मी माझ्याकडे जी काही साधनं उपलब्ध उपलब्ध होती त्यानुसार मी लिहिलं, पण मला आता कळलं की त्यातलं काहीतरी चूक आहे, ते मी सुधारून घेतलं पाहिजे आणि मला त्याचा आनंद होतोय की माझं हे अधिक शुद्ध होतंय. काय भूमिका आहे पहा, अशी भूमिका दिसते का हो काही आता मंडळींची? म्हणून सावरकर वाचलं पाहिजे. आणि अग्रणीमध्ये ते छापून आले, छापायला दिलं सावरकरांनी स्वतःहून, आणि अधिकाधिक हे शुद्ध करत जा, त्यात मलाच आनंद होईल. ही सत्यनिष्ठा सावरकरांकडे होती, हा एक गुणच आहे. शस्त्र पुण्य नासवये, शस्त्र पाप नासवये, इष्ट अनिष्ट त्या अनिष्टता ही त्याच हेतूनेच आहे. शस्त्र स्वतः पाप नसतं, स्वतः पुण्य नसतं, त्याचा हेतू काय आहे?
चोराच्या हातात असलेलं शस्त्र आणि डॉक्टरच्या हातात असलेलं शस्त्र त्याच्या हेतूने त्याचा पाप पुण्य येतं. ही सावरकरांची सरळ सोट भूमिका आहे. म्हणून सावरकर नेहमी म्हणतात, स्वातंत्र्य मिळालं असेल तर ते कोणामुळे मिळालं? त्यांनी असं नाही लिहिलं की फक्त क्रांतिकारक क्रांतिकारकांमुळे स्वातंत्र्य मिळालं. ते असं म्हणतात, त्यांचं विधान आहे की स्वातंत्र्य अहिंसेने मिळाले. हो, अहिंसेसाठी ज्यांनी परिश्रम केलेले आहेत, अहिंसेच्या चळवळीमध्ये जी मंडळी होती त्यांच्यामुळे स्वातंत्र्य मिळालंच, पण त्याचबरोबर जे फासावर गेलेत, ज्या क्रांतिकारकांनी आपलीही भूमिका मांडलेली आहे आणि स्वातंत्र्यासाठी बलिदान केलेलं आहे, त्यांचंही योगदान आहे. पण त्याही पलीकडे जाऊन स्वातंत्र्यवीर एकमेव नेता आहे जे असं म्हणतोय देशामध्ये. ते असं म्हणतायत की ज्यांना दोन्हीही जमलेलं नाहीये, ज्यांना क्रांतीचा मार्गही कठीण वाटला आणि अहिंसेच्या मार्गानेही जे गेले नाहीत, ज्यांनी लाठीकाठी खाल्ली नाही, पण देवापुढे नतमस्तक होऊन एक फूल वाहिलेलं आहे आपल्या रामाच्या समोर, आपल्या कृष्णाच्या समोर, आपल्या महादेवाच्या समोर, आणि म्हटलेलं आहे की देवा, यातलं मी काहीच करू शकत नाही, पण माझी अशी इच्छा आहे की या देशाला स्वातंत्र्य मिळावं, त्यासाठी मी तुझ्याकडे प्रार्थना करतो. त्यांचंही योगदान आहे. मला सांगा, असा एक तरी नेता, असे स्वातंत्र्यवीर सावरकर आपण वाचले पाहिजेत. आज महाशिवरात्री आहे. तुम्ही आम्ही सकल हिंदू बंधू बंधू, तो महादेवजी पिता आमुचा चला तया बंधू, असं सावरकर एका गीतामध्ये म्हणतात. एक देव, एक देश, एक आशा, एक भाषा, असं सावरकर म्हणतात. ते सावरकरांचं आपण खऱ्या अर्थाने जर स्मरण करायचं असेल तर त्यांचं साहित्य वाचून काढलं पाहिजेत आणि आपले स्वतःचे विमर्श तयार केले पाहिजेत आणि त्याचा प्रचार प्रसार केला पाहिजेत. असं जर आपण ठरवलं आणि तसं आचरणही केलं पाहिजे. सगळं जमणार नाही. सावरकर नेहमी म्हणायचे, मी जे काय सांगतो ना ते तुम्हाला पन्नास वर्षांनी कळेल. पण सावरकर जाऊन किती वर्ष झालीत? आज सावरकर कळायला लागलेत सगळ्यांना. एक लक्षात ठेवा, आपण सावरकरवादी झालो आहोत ना, म्हणून इलेक्शन जिंकत आलेलो आहोत. सावरकरांनी लिहिलंय, ऐक भविष्याला भव्य भीषणाला, कोटी कोटी हिंदू जाती चालली रणाला, असं एका कवितेत म्हणाले. हा क्षण कधी येणार आहे? ते रण म्हणजे काय, तर ते विमर्शाचं रण आहे, बुद्धीचं रण आहे. तुम्हाला क्षात्र तेज बुद्धीमध्ये सुद्धा प्रकट करावं लागेल आणि त्यासाठी सावरकर साहित्य तुम्हाला उपयोगाला पडेल.
सिंधू वाचून हिंदू म्हणजे प्राणा वाचून कुडी, ती सिंधू नदी आपल्यामध्ये येईपर्यंत आपण थांबायचं नाहीये. अखंड भारताचं स्वप्न सावरकरांच्या मनामध्ये होतं. मला वाटतं की खूप आठवणी आहेत सांगण्यासारख्या. आणि सावरकर, मी नेहमी सावरकरांना तात्याराव म्हणतो. तात्याराव म्हटलं की आपल्या कुटुंबातले वाटतात. तात्यारावांचं साहित्य नक्की वाचा, प्रेरणा देणारं साहित्य आहे हो. शिवाजी महाराजांची इतकी सुंदर आरती कोणी गायली असेल? काय नाही लिहिलं त्यांनी, काय नाही केलं. एक अध्यात्माचा विषय सोडला तर सावरकरांनी सगळ्याला स्पर्श केलेला आहे. एवढं दहा खंडांमध्ये साहित्य आहे. मला माझी आई नेहमी म्हणायचं, होईल का रे या जन्मात तुझं वाचन? मी म्हणायचो प्रयत्न करेन. तुम्ही सर्वांनी असा प्रयत्न करावा अशी माझी इच्छा आहे. आपल्या मुलांना ते द्या वाचायला. जय विनायक नावाचं एक दहा रुपयाचं पुस्तक आम्ही विकायचो, घरोघरी विकायचो. साम्यवादांनी सुद्धा गणेशोत्सव का साजरा करायचा हे त्यात दिलेलं आहे. राष्ट्रासाठी आपण काय करू शकतो, असेल ना मतभिन्नता असेल ना, पण राष्ट्र उभं राहिलं तर तुमची मतं टिकतील ना, तुम्ही उभे राहाल ना. ते राष्ट्र कसं निर्माण करायचं हे सावरकर सांगतायत. असे सावरकर होते. त्या सावरकरांचा एक छोटासा दोन वाक्यात मी परिचय जाता जाता करून देतो आणि थांबतो. स्वातंत्र्यवीर आदर्श कर्मयोगी सुलक्षण, स्वातंत्र्यवीर आदर्श कर्मयोगी सुलक्षण, गुणसिंधू नरश्रेष्ठ, गुणसिंधू नरश्रेष्ठ होता तो राष्ट्रभूषण. अशा राष्ट्रभूषणाला वंदन करूया, त्याचं स्मरण करूया आणि इथेच थांबूया. वंदे मातरम.